एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. मंगळवारी तीन डिसेंबरला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरेवाडी या ठिकाणी मांडवे बुद्रुक केंद्राच्या विविध गुणदर्शन स्पर्धा पार पडल्या. मांडवे बुद्रुक शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंडे यांची कन्या समृद्धी हिनं हस्ताक्षर स्पर्धेमध्ये किलबिल गटात द्वितीय क्रमांक मिळवलाय. तर वेशभूषेनुसार सादरीकरण या स्पर्धेत किलबिल गटातून प्रथम क्रमांक मिळवलाय. तिनं सादर केलेली मी सिंधुताई सपकाळ बोलतीय हे सर्वांनाच आवडलं. त्याचबरोबर मांडवे बुद्रुक शाळेकडून सादर करण्यात आलेल्या हा हिंद देश माझा या समूहगीतालाही बालगटातून प्रथम क्रमांक मिळाला. त्यानंतर घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये देखील जिल्हा परिषद मांडवे बुद्रुक शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या वेसावची पारू नेसली गो या कोळीगीताला बालगटातून प्रथम क्रमांक मिळाला. विद्यार्थ्यांच्या या नेत्रदीपक यशामध्ये शाळेचे मुख्याध्यापक शेंडगे, कदम, साळवे यांचं मार्गदर्शन लाभलंय. तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी समितीच्या वतीनं तसेच पालकांच्या वतीनं विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं अभिनंदन केलंय. तर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.